त्यांचं पूर्ण होते मग बोला, त्यांचं पूर्ण होते मग बोला.
नाही नाही, मी मी तुम्हाला नीट ओळखतो. तुम्ही देखील राजकारणामध्ये नेहमीच अशीच भूमिका घेतलेली आहे की वाईटाला तुम्ही वाईटच म्हटलेलं आहे, तुम्ही कधीही टोकाची भूमिका घेत नाहीत. पण आज तुमच्या बोलण्यात ते सुटलं म्हणून मी या ठिकाणी सांगितलं, म्हणून मी हे सांगितलं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय, म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू, समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू, अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल, कोणासोबत फोटो निघतात त्यांचे, कोण सोबत दिसतात त्यांच्या, कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत, कुठला पैसा येतोय, येत आहे साहेब, सगळं येत आहे. शेवटी या गोष्टी लपत नाहीत, एक एक गोष्ट बाहेर येते, ती येणारच आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष महोदय, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो, आडेवेडे न घेता, असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही. तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा देवेंद्र फडणवीस उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण एस आय टी सांगितली आहे, एस आय टी तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढणार. जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली, काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, साहेब वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
चला पुरवणी मागण्या.
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, एक आपण जर पाहिलं कामकाजाचं, खरं आहे की कमी दिवस आहे आपल्याकडं, त्यामुळं काही गोष्टी स्थगित कराव्या लागतात, परंतु आजची कामकाज पत्रिका पहाटे पाच वाजता मिळाली, पहाटे पाच वाजता शेवटची प-, पत्रिका, आणि त्यानंतर नऊ वाजता तर इथं सगळ्या सभागृहात पाहण्याकरता नऊ वाजता साधारणतः मिळाली, दहा वाजता, अ, हे कामकाज सुरू झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, कामकाजाची तयारी करायची असेल, त्याला जर गुणवत्ता द्यायची असेल तर कामकाज पत्रिका सुद्धा, हे तर पूर्वीच आम्ही दिलेले होते विषय, कामकाज कच्ची कामकाज असुधारित म्हणून का होईना पण ती लवकर येणं अत्यंत आवश्यक असतं.
बरोबर.
क-, क-, कशा पद्धतीनं सदस्य तयारी करतील, त्यांनी कधी यावं आणि बसावं, हे ह्या सगळ्या गोष्टी विचार करता आम्ही जी यादी दिली होती अध्यक्ष महोदय, त्यामधले ते सदस्य त्यावेळेस उपस्थित राहू शकले नाही, मला उपस्थित राहण्याचे.
कधी किती वाजता? नाही, आपण जे सांगितलं आहे त्याची चौकशी केली जाईल की विलंब का झाला, परंतु कामकाज पत्रिका ही ऑनलाईन आणि मेलद्वारे बरीच अगोदर देण्यात येते आणि ती देण्यात देण्यात आली, परंतु फिजिकल फॉर्ममध्ये पण ती वेळेत मिळणं आवश्यक आहे.